हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे सगळ्याजणी? मस्त आहेत ना? मजेत आहेत ना? मी पण मस्तच आहो, मजेतच आहो. तर सगळ्यात आधी तुमचा स्वागत करतो माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं तर नाव तुम्हाला माहीतच आहे, at the rate Pinki Sonwane dash M P two N C. आणि ह्या आमच्या भुलाया बघा कशा वडवड वडवड करत आहेत शेतामध्ये गेल्या तर. यायला थोडासा नवलच वाटते, कारण वर्षातून दोनदाच फक्त या शेतामध्ये येतात, ते फक्त गावाकडं आल्यावरच, नाहीतर त्यांचा सह शेतामध्ये काही तेवढा सहवास राहत नाही आणि त्याच्यामुळे त्याला थोडीशी मज्जाच वाटते.
झाले रोवून? हो. ती रस रोवाचा होता. हे पार रोवलं ते तुमची आणि ते अशी रोवलं तो काटाले रोवलं. या येथून आणि या खोड्याहून जाता येता नाही म्हणून ऐकून तेत व ए भारी ते झाडा खराब होतेत ग.
आणि दादू तर आज पहिल्यांदाच आला आहे, म्हणजे असा येते गाडीवर तर, पण तो एकदम रानामध्ये येत नाही, कारण की आज मी आला त्याच्यामुळं तो सुद्धा आज आला आहे.
चांगला लावून टाक त्याले वर.
नाहीतर तो रस्त्यावरूनच टाटा बाय बाय करते.
लाल पैसे नको देतो, नाही तर पैसे देऊन देशील.
ज्या रानामध्ये जर समजा आता माझ्या सासूबाई नसल्या तर त्याला रस्त्यावरूनच टाटा बाय बाय करते ना, तिथूनच जाते, आतमध्ये ये नाही.
हा दिले आहेत पैसे.
पण आज थोडासा उघाडही होता आणि पाऊसही कमी होता, म्हणजे पाऊस सुरू होता पण झिमूड झिमूड थेंब थेंब पाऊस सुरूच होता आणि उन्हामध्येच पाऊस पडत होता, त्याच्यामुळं तेवढा काही चिखल वगैरे नव्हता, त्याच्यामुळं मग आम्ही आलोत.